आज आपण सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना याविषयी आपण मार्गदर्शन करणार आहोत. काल आपण या ठिकाणी अर्थशास्त्राच्या शाखा यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र या ज्या दोन शाखा आहेत यांचा आपण विचार केलेला होता. आणि सूक्ष्म अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स असे म्हणतात आणि मायक्रो हा शब्द मायक्रोस या शब्दापासून प्रचलित झालेला आहे आणि मायक्रोस याचा अर्थ लहानातील लहान किंवा स्मॉल या अर्थाने त्याचा आपण विचार केलेला आहे. तर मी या ठिकाणी प्राध्यापक Sharad Shete 11वी अर्थशास्त्र विषयामध्ये प्रकरण नंबर 1 मधील सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना या उपघटकाचा विचार आपण देवगड कॉलेज देवगड यामधून करीत आहोत. तर सर्वप्रथम सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आपल्या अभ्यासक्रमात अनेक संकल्पना घेतलेल्या आहेत. त्यापैकी एक संकल्पना म्हणजे गरजा, म्हणजेच ज्याला आपण इंग्लिशमध्ये वॉन्ट्स असे म्हणतो किंवा नीड्स असेही आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर गरज म्हणजे काय आणि अर्थशास्त्रामध्ये ही सर्वात महत्त्वाची सूक्ष्म अर्थशास्त्रातील ही संकल्पना आहे, कारण गरजा या प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत असतात आणि म्हणून आपल्याला व्यक्ती व्यक्तीनुसारच्या गरजा कशा आहेत त्यामुळे त्याचा समावेश आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या संकल्पनेमध्ये केलेला आहे. आता गरज म्हणजे काय? बऱ्याच वेळा आपण हा शब्द आणि याची नेमकी व्याख्या करणं अतिशय अवघड आहे. परिस्थितीनुसार व्यक्तीनुसार गरजा या बदलत असतात आणि म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यपणे आपण त्याची व्याख्या अशा पद्धतीने करू शकतो की समाधानाच्या अभावाची जाणीव म्हणजेच त्याला आम्ही काय म्हणतोय, गरज असे म्हणतो. आणि त्यामुळे मानवी गरजा ज्या आहेत या मानवी गरजा अनेक आहेत आणि या अनेक गरजा वाढण्याची जी कारणे आहेत त्या कारणामध्ये एका महत्त्वाच्या कारणाचा आपण या ठिकाणी विचार करूया की नवनवीन शोध आणि नवप्रवर्तनामुळे राहणीमानाचा दर्जा सुधारण्याची इच्छा निर्माण होत असते आणि अशा वेळेला अनेक गरजा आपल्या निर्माण होत असतात. अतिशय बोलकं उदाहरण की या कोरोनाच्या काळामध्ये आपण प्रत्येक विद्यार्थी आज मोबाईलचा वापर करत आहे. आता मोबाईल ही जी वस्तू आहे ही वस्तू आज प्रत्येकाला, प्रत्येक विद्यार्थ्याला आवश्यक गरज म्हणून निर्माण झालेली आहे आणि ही गरज परिस्थितीनुसार बदललेली आहे. त्याचबरोबर नवनवीन शोध लागले, कारण जेव्हा विद्यार्थी वर्गात बसणे अशक्य आहे अशा वेळेला त्याच्या विषयीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही ऑनलाईन मार्गदर्शन सुरू केले आणि ऑनलाईन मार्गदर्शनासाठी आज अँड्रॉइड मोबाईलचीच आवश्यकता आहे. म्हणजेच नवीन शोध आणि नवप्रवर्तनामुळे गरजा निर्माण झालेल्या आपल्याला सांगता येईल. अशा अनेक आहेत. आज नवप्रवर्तनामुळे राहणीमानाच्या पातळीमध्ये बदल करत असताना काही वस्तू या अत्यावश्यक झालेल्या आहेत आणि म्हणून गरजा निर्माण करण्याची जी कारणे आहेत त्या कारणांच्या मध्ये सर्वात महत्त्वाचं कारण आहे की नवप्रवर्तन आणि नवीन शोधामुळे व्यक्तीच्या गरजा या वाढलेल्या आहेत. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसंख्येतील वाढ. जसजशी लोकांची संख्या वाढते तर त्या प्रमाणात गरजा सुद्धा या बदलत असतात आणि म्हणून आपण मानवी गरजा ज्या वाढत जात आहे, निर्माण होत आहे, त्या कारणांच्या मध्ये लोकसंख्येची वाढ हे कारण सुद्धा या ठिकाणी आपण सांगू शकतो. तर आपल्याला ही संकल्पना जर स्पष्ट करायची असेल तर तिच्या वैशिष्ट्याने ती अधिक स्पष्ट आपल्याला करता येईल. कारण का बघा की गरजांची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यामधून ती संकल्पना अधिक कशी व्यापक होत गेलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं एक वैशिष्ट्य आहे की अमर्यादित गरजा. गरजा इतक्या प्रचंड प्रमाणात आहे की एक गरज पूर्ण झाली की पटकन दुसरी गरज निर्माण होत असते. आणि मग आपल्याला प्राध्यापक रॉबिन्सने जी अर्थशास्त्राची व्याख्या सांगितलेली आहे या व्याख्येमध्ये सुद्धा आपण गरजांचं स्वरूप व्यक्त करीत असताना गरजा या अमर्यादित असतात, म्हणजेच the wants are unlimited, की त्यामध्ये अशी एकही व्यक्ती आपल्याला बघायला मिळत नाही की त्याच्या गरजा या अतिशय मर्यादित आहेत. कारण आज मानवाच्या समोर एक गरज पूर्ण केली की आपोआपच दुसऱ्या गरजेची निर्मिती होत असते आणि अशा अमर्यादित गरजेमधून आणखी एक दुसरी गरज निर्माण होत असते. त्याचं वैशिष्ट्य आहे गरजांचं की गरजा या पुनरुद्भवी असतात, म्हणजे एक गरज पूर्ण केल्यानंतर ती पूर्णपणे संपत नाही, ती पुन्हा निर्माण होत असते. उदाहरणार्थ बघा, सकाळी आपण उठल्याबरोबर या ठिकाणी एक कप चहा घेतो. याचा अर्थ असा नाही की त्या दिवसामध्ये तो एकच कप चहा आपण घेतो, पुन्हा चहाची गरज निर्माण होत नाही असे नाही. एकदा चहा घेतला, पुन्हा काही वेळानंतर आपल्याला जर चहा आवश्यक असेल पुन्हा चहा या ठिकाणी आपण घेत असतो. म्हणजे गरजांचा उद्भव जो आहे तो पुन्हा पुन्हा निर्माण होणाऱ्या स्वरूपाचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी जो मानव जी गरज पूर्ण करत असतो ती गरज कधीही संपत नाही, ती पुन्हा पुन्हा निर्माण होणाऱ्या स्वरूपाची असते. म्हणून गरजा या पुनरुद्भवी स्वरूपाच्या आहेत. आणखी तिसरे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की गरजा या वयानुसार बदलतात. आता वयानुसार बदलतात याचा अर्थ आपण वयोगटानुसार लहान मुलांचा गट करू शकतो, मध्यम वयाचा गट करू शकतो आणि सर्वात वृद्ध अधिक वय असणाऱ्या लोकांचा सुद्धा गट करू शकतो. आणि यामध्ये लहान मुलांच्या गरजा या वेगळ्या असतात, मध्यमवर्गीय व्यक्तीच्या गरजा वेगळ्या असतात. बघा या ठिकाणी लहान मुलांची गरज खेळण्यामध्ये अधिक राहत असते, मध्यमवर्गीय व्यक्तीच्या गरजा या पुस्तक वाचनाकडे किंवा या ठिकाणी दैनंदिन काम पूर्ण करण्याकडे त्यांच्या गरजा या पूर्ण करता येत असतात. आणि सर्वात वयोवृद्ध लोकांच्या ज्या गरजा असतात त्या गरजा सुद्धा वेगळ्या स्वरूपाच्या असतात. एखाद्या वृद्ध व्यक्तीला आम्ही या ठिकाणी खेळण्याची गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ते आवश्यक वाटत नाही. म्हणजे गरजा या वयोमानानुसार बदलत असतात. त्यानंतरचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की गरजा या लिंगभेदानुसार बदलतात. म्हणजे या ठिकाणी पुरुष आणखी स्त्री असे जे काय आपण लिंगभेद करतो त्यामध्ये पुरुषांच्या ज्या गरजा असतात त्याच गरजा स्त्रियांच्या मध्ये असतीलच अशा नाही, आणि स्त्रियांच्या गरजा या वेगळ्या असतात, पुरुषांच्या गरजा या वेगळ्या असतात आणि म्हणून गरजा या लिंगभेदानुसार बदलत असतात. त्यानंतरचे एक वैशिष्ट्य आहे की गरजा या पसंती क्रमानुसार बदलत असतात. प्रत्येकाचा पसंतीक्रम, ज्याला आपण प्रेफरन्स म्हणतो, हा जो प्रेफरन्स आहे म्हणजे आवश्यक सुखसोयीच्या आणि चैनीच्या गरजा. आवश्यक वस्तूमध्ये काही वेळा सर्वसामान्य लोकांना सर्वप्रथम आपल्या आवश्यक गरजा पूर्ण करणे आवश्यक वाटत असते. आवश्यक गरजा पूर्ण केल्यानंतरच तो सुखसोयीच्या गरजांच्याकडे जातो आणखी सुखसोयीच्या गरजा पूर्ण केल्यानंतरच तो या ठिकाणी चैनीच्या गरजांचा विचार करत असतो. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी गरजांची जी वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यामध्ये पसंतीक्रम फार महत्त्वाचा असतो. प्रत्येक व्यक्तीचा पसंतीक्रम हा बदलत असतो. विशेषतः इथे सुद्धा आपण या ठिकाणी वयोमानाचा सुद्धा विचार या ठिकाणी करतो, कारण पसंतीक्रम हा मुलांचा वेगळा असू शकतो, मध्यमवर्गीय आणि मध्यमवयीन व्यक्तीचा वेगळा असू शकतो आणि सर्वात अधिक वय झालेल्या व्यक्तीचा पसंतीक्रम सुद्धा हा वेगळा असू शकतो. आणि म्हणून या गरजा पसंतीक्रमानुसार बदलत असतात. सर्वात महत्त्वाचं आणखी एक वैशिष्ट्य की गरजा या हवामानानुसार बदलतात. विशेषतः आपण असं म्हणूया, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे तीन ऋतू असतात. गरजा हवामानानुसार म्हणजेच ऋतूनुसार सुद्धा बदलत असतात. पावसाळ्यामध्ये छत्रीची गरज आपल्याला जास्त वाटत असते. हिवाळ्यामध्ये थंडीच्या संरक्षणासाठीच्या लोकरीच्या कपड्यांची गरज जास्त वाटत असते. उन्हाळ्यामध्ये थंड पेयांची गरज आपल्याला जास्त वाटत असते. म्हणजे जसा हवामानामध्ये बदल होतो, जसा ऋतुमानामध्ये बदल होत असतो, त्या प्रमाणात गरजा या बदलत असतात. आणि म्हणून हे एक वैशिष्ट्य आपण गरजांचं स्वरूप स्पष्ट करत असताना सांगू शकतो. आणि आणखी एक सर्वात महत्त्वाचं की गरजा या संस्कृतीनुसार बदलतात. आज वेगवेगळ्या प्रकारची धर्मव्यवस्था आहे, वेगवेगळ्या प्रकारची जात व्यवस्था आहे, धर्मव्यवस्था आहे आणि संस्कृतीमध्ये सुद्धा सण समारंभ आपण साजरे करत असतो आणि त्या सण समारंभामध्ये प्रत्येकाच्या गरजा या काय होत असतात, बदलत असतात. आणि म्हणून आपण या ठिकाणी गरजा या संस्कृतीनुसार बदलतात या वैशिष्ट्यावरून सुद्धा गरजांचं स्वरूप आपल्याला व्यक्त करता येत असते. म्हणजे अशा पद्धतीने गरजांच्या वैशिष्ट्यावरून ही संकल्पना आपल्याला अधिक स्पष्ट करता येते. त्याचबरोबर याच्या पुढचा जो टप्पा आहे की गरजांचं जे काही वर्गीकरण या ठिकाणी आहे, यावर्षी 2020-21 मध्ये कोरोनामुळे जो 25% अभ्यासक्रम कमी केलेला आहे त्यापैकी पहिल्या प्रकरणामध्ये आपण गरजांचे वर्गीकरण हा भाग या ठिकाणी कमी केलेला असल्या कारणाने आपण त्याचा विचार करत नाही. परंतु गरजा या आवश्यक, सुखसोयीच्या आणि चैनीच्या अशा तीन प्रकारच्या सर्वात महत्त्वाच्या असतात, हे मात्र आपण लक्षात ठेवणं अतिशय आवश्यक आहे.